तब्बल पाच वर्ष ॲबेकस या यशस्वी शिक्षण पद्धतीचा अनुभव असलेले राहुल पाटील व अर्चना पाटील यांच्या माध्यमातून बदलापुरातील पनवेल हायवेजवळ सर्वात पहिली शाळा माय फर्स्ट वर्ल्ड स्कूल या शाळेची सुरुवात करण्यात आली आहे. मुलांचा सर्वांगीण विकास एकाच छताखाली या ध्येयानं ही शाळा सुरू करण्यात आली आहे. या शाळेचा उद्घाटन समारंभ गुढीपाडवा व मराठी नववर्षाचं औचित्य साधून करण्यात आला आहे. बदलापुरातील न्यू पनवेल हायवे येथील शुभवास्तू येथे नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता माय फर्स्ट वर्ल्ड स्कूल या शाळेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. माय फर्स्ट वर्ल्ड स्कूल शाळेचं वैशिष्ट्य म्हणजेच येथे play group, junior K G, senior K G, nursery, abacus, वैदिक गणित, Jolly Phonics, coding, mid brain activation, olympiad परीक्षा या प्रकारचं सर्व शिक्षण दिलं जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सीबीएसई व स्टेट बोर्ड या दोन्ही बोर्डाचा अभ्यासक्रम येथे अर्चना पाटील यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच सर्व मुलांना आवडते प्ले स्टेशन देखील येथे सुरू करण्यात आले आहे. रंगीबेरंगी रंगसंगती वापरून भव्य क्लासरूम निर्माण करण्यात आले आहे. या उद्घाटन समारंभ प्रसंगी अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. अर्चना पाटील यांना वैदिक गणित, अबॅकस, ब्रेन डेव्हलपमेंट या व अशा अनेक विषयाचं उत्कृष्ट ज्ञान आणि दांडगा असा अनुभव सुद्धा आहे व गेली अनेक वर्ष यामध्ये ते कार्य करत आहेत. या शाळेची प्रवेश प्रक्रिया आता सुरू झाली असून तुम्हालाही तुमच्या पाल्याचा शिक्षणाचा पाया भक्कम करायचा असेल तर आत्ताच माय फर्स्ट वर्ल्ड स्कूलला संपर्क करा व यासोबतच शाळेची बॅग, शाळेचा युनिफॉर्म व त्यासोबतच शैक्षणिक साहित्यही मोफत मिळवा. याविषयी अधिक माहिती शाळेच्या सर्वेसर्वा अर्चना पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अर्चना राहुल पाटील, प्रिन्सिपल आहे My First World School, New Panvel हायवेला आपण आत्ता स्टार्ट केलेलं आहे. या अगोदर आपण गेली पाच वर्ष ॲबॅकसवरती काम करत आहे. ब्रेन डेव्हलपमेंटचे माझे वेगवेगळे क्लासेस आहेत. Abacus, Vedic math, Jolly Phonics, speed writing and so on असे बरेच क्लासेस आहेत आपले. आपण आत्ता स्कूल चालू केले आहे माय फर्स्ट वर्ल्ड स्कूल या नावाने. आपल्याकडे प्ले स्टेशन आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे play group, nursery, L K G, U K G असे वेगवेगळे क्लासेस घेतले जातात.
त्याचबरोबर या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील त्यांचा अनुभव सांगितला आहे.
पनवेल रोडला आधी एकही स्कूल नव्हती, तर मी माझ्या मुलीसाठी स्कूल शोधत होते. तर मी मॅडमना रिक्वेस्ट केली की तुम्ही आता ह्या एरियात एक स्कूल चालू केलं तर बरं होईल. तर मॅडमना चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. मी माझ्या मुलीला इथे ॲडमिशन घेतलेलं आहे आणि यापुढेही त्यांना छान छान भरघोस ॲडमिशन मिळेल अशी मी आशा करते.
माझा अनुभव खूप छान आहे या स्कूलमध्ये ॲडमिशन घेतल्यामुळे, कारण इथे प्ले स्टेशन आहे आणि मुलांना खेळण्यासाठी खूप सोय व्यवस्थित केलेली आहे आणि मॅडम स्वतःहून लक्ष देतात त्यांच्याकडे. सरांचाही अनुभव खूप छान आहे आणि मेन म्हणजे मॅडमचा अबॅकस पण आहे क्लासेस. माझ्या मुलांनी पण तिथे ॲडमिशन घेतलं, त्याचा त्याला खूप छान तिथे रिस्पॉन्स, म्हणजे मॅडमनी स्वतः पर्सनली त्याला शिकवलं. आणि आता माझ्या मुलीला पण मला तिथं ॲडमिशन घ्यायचं, अबॅकसलाही घ्यायचं आहे आणि मी स्कूललाही घेणार आहे.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.